मंडळी, डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा महिना असल्याने नवनवीन योजना आखण्याचीही वेळ आहे. यावेळी तुम्ही येत्या वर्षभरासाठी काही योजना बनवू शकता आणि त्यांची अंमलबजावणी करण्याचा विचारही करू शकता. हा महिना Mithun राशीसाठी वेगवेगळे संकेत घेऊन येत आहे. या महिन्याच्या राशीमध्ये करिअर आणि नोकरीच्या बाबतीत विशेष संधी मिळू शकतात. या काळात Mithun राशीच्या लोकांच्या आयुष्यात नवीन सुरुवात होण्याचे संकेत आहेत. जे लोक त्यांच्या करिअरमध्ये किंवा नोकरीमध्ये बदल शोधत आहेत त्यांच्यासाठी हा काळ विशेष असू शकतो. ग्रहांच्या हालचाली आणि त्यांच्या प्रभावावरून हे स्पष्ट आहे की Mithun राशीच्या लोकांना या महिन्यात नवीन नोकरीच्या ऑफर मिळू शकतात, तर काहींना पदोन्नती किंवा करिअरमध्ये प्रगतीची शक्यता आहे. जे लोक आपल्या करिअरबाबत दीर्घकाळ संघर्ष करत होते त्यांना दिलासा मिळू शकतो. विशेषतः Mithun राशीच्या लोकांसाठी हा महिना करिअरच्या दृष्टिकोनातून खूप अनुकूल आहे. कुंडलीनुसार आपण जाणून घेणार आहोत की Mithun राशीच्या लोकांना ग्रहांचा फायदा कसा होऊ शकतो. या राशीचा स्वामी बुध ग्रह असतो, जो आपल्याला बुद्धी आणि स्मरणशक्तीशी जास्त संबंधित आहे. यांचा स्वामी खुद्द गणपती बाप्पा अर्थात बुद्धीची देवता आहे. या राशीच्या व्यक्ती उत्साही आणि समजूतदार मानल्या जातात. तसंच यांच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही. नाव, पैसा, प्रसिद्धी या सगळ्या गोष्टी वेळोवेळी या व्यक्तींना मिळत राहतात. बोलतो तर आपण सगळेच, पण बोलणे ही पण एक कला आहे हे Mithun राशीच्या व्यक्तींच्या बोलण्यावरून कळते. या कलेमध्ये या व्यक्ती मातब्बर असतात. केवळ आपल्या बोलण्यानेच नव्हे, या व्यक्ती पटकन कोणालाही आपलंसं करून घेतात. अशा या Mithun राशीचे डिसेंबर 2024चे Rashi bhavishya काय असणार आहे, चला जाणून घेऊया. Mithun राशीसाठी डिसेंबर महिना वैयक्तिक वाढ आणि आत्मसुधारणा दर्शवेल. तुम्हाला तुमचे जीवन व्यवस्थित करण्यासाठी ध्येय निश्चित करण्याची आणि तुमची दैनंदिन दिनचर्या नियमित करण्याची तीव्र इच्छा वाटू शकते. शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्य आणि कल्याण यावर लक्ष केंद्रित करा. सकारात्मक सवयी लागू करण्यासाठी आणि तुमच्यासमोर असलेल्या कोणत्याही आव्हानावर व्यावहारिक उपाय शोधण्यासाठी ही अनुकूल वेळ आहे. या महिन्यात तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करणे प्राधान्य असेल. नियमित व्यायाम, सकस आहार आणि सकारात्मक विचार करण्याच्या सवयी आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत छोटे मोठे बदल करून तुम्ही मोठे यश मिळवू शकता. यावेळी तुम्हाला जाणवेल की शिस्त आणि योग्य नियोजन तुमचे आयुष्य एका नवीन दिशेने घेऊन जाऊ शकते. हा महिना तुमच्यासमोर असलेल्या कोणत्याही आव्हानावर व्यावहारिक उपाय शोधण्यासाठी सुवर्ण संधी प्रदान करतो.
जर तुम्ही एखाद्या जुन्या समस्येचा सामना करत असाल तर ती सकारात्मक दृष्टिकोन आणि दृढ निश्चयाने सोडवण्याची हीच वेळ आहे. तुमची ऊर्जा आणि वेळ योग्य ठिकाणी गुंतवा आणि तुमच्या सभोवतालचे वातावरण सुधारण्याचा प्रयत्न करा. सामाजिकदृष्ट्याही हा महिना तुम्हाला नवीन दिशा देऊ शकतो. तुमच्या सभोवतालच्या लोकांशी संपर्क साधा आणि त्यांच्या मतांचा आणि अनुभवांचा आदर करा. इतरांशी संवाद साधणे आणि त्यांचे विचार समजावून घेणे तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. या महिन्यात तुमच्या नातेसंबंधांनाही प्राधान्य द्या आणि त्यांच्याशी अधिक मजबूत बंध निर्माण करण्याचा प्रयत्न करा. डिसेंबरचा काळ Mithun राशीच्या लोकांसाठी आत्मनिरीक्षण आणि सकारात्मक बदलाचे प्रतीक आहे. तुमच्यासाठी ही एक नवीन संधी आहे ज्याने तुम्ही स्वतःला केवळ शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत बनवू शकत नाही, तर तुमचे जीवन अधिक संतुलित आणि उद्देशपूर्ण बनवू शकता. तुमच्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवा आणि हा महिना तुम्हाला यश आणि समाधानाकडे घेऊन जाईल. डिसेंबर महिना Mithun राशीसाठी संमिश्र परिणाम देणार आहे. चांगल्या निकालासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात बदली देखील मिळू शकते. तुमच्या कामात थोडासा विलंब इतरांसाठी संधी म्हणूनही काम करू शकतो. नोकरीत एखाद्या अधिकाऱ्याकडून अचानक मदतीचे आश्वासन मिळाल्याने खूप दिलासा मिळेल. या महिन्यात तुम्हाला व्यवसाय आणि नोकरीत प्रगतीच्या चांगल्या संधी मिळतील. व्यवसायात काही नवीन प्रकल्प तुमच्यासाठी चांगले असतील. या महिन्यात Mithun राशीसाठी मध्यम लाभ मिळण्याची शक्यता आहे. अनेक विषयात काही पारितोषिके मिळण्याची आशाही स्थानिकांना असणार आहे. या महिन्यात प्रमुख ग्रहांची स्थिती अनुकूल दिसत आहे. या काळात राहू अनुकूल स्थितीत आहे, गुरु 12व्या भावात आहे आणि शनी 9व्या भावात आहे आणि केतू 4थ्या भावात आहे, जो अत्यंत प्रतिकूल मानला जातो. 29 डिसेंबर 2024 ते 7 जानेवारी 2025 या कालावधीत शुक्र 9व्या भावात स्थित असेल, तेव्हा सट्टेबाजीद्वारे तुम्हाला आर्थिक लाभ आणि यश मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला आध्यात्मिक बाबींचाही फायदा होईल. डिसेंबर 2024च्या राशी भविष्यानुसार 9व्या घरात शनी ग्रहाच्या स्थितीमुळे तुम्हाला या महिन्यात चांगले परिणाम मिळतील. तथापि काही स्थानिकांना काही प्रयत्नानंतर अनुकूल परिणाम मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगले परिणाम मिळतील, तसेच यशही मिळेल. तुमच्या करिअरमध्ये समृद्ध परिणाम मिळवण्यासाठी तुम्हाला बृहस्पतीच्या आशीर्वादाची देखील आवश्यकता असेल. या महिन्यात गुरु तुमच्या चंद्र राशीच्या संबंधात 12व्या भावात उपस्थित असेल, ज्यामुळे तुमच्या जीवनात बदल होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये किंवा तुमच्या सध्याच्या नोकरीमध्ये असंतोषाचा सामना करावा लागू शकतो. यासाठीच तुम्हाला तुमच्या वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे लागतील आणि ते सहज शक्य होणार नाही. मंडळी, Mithun राशीसाठी प्रत्येक क्षण आणि क्षण हा आनंदाचा असतो, कारण ते दुसऱ्यांना आनंद देण्यातच यांना जास्त आनंद मिळतो. आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना कसं आनंदी ठेवायचं हे या व्यक्तींना चांगलं माहीत असतं.
कंटाळवाणेपणा हा शब्दच या व्यक्तींच्या शब्दकोशात नाही. कोणतीही हेल्दी चर्चा आणि मूड चांगला करू शकतो. Mithun राशीच्या व्यक्तींना मित्र कमी आणि शत्रू जास्त असतात. यांच्या या वैशिष्ट्यामुळे बरेच लोक यांच्यावर जळतात. त्यामुळे यांना अधिक सावधानता बाळगण्याची गरज आहे. यांच्यासाठी कन्या, तूळ आणि कुंभ या मित्र राशी असून मेष, कर्क आणि वृश्चिक या शत्रू राशी आहेत. बुध हा तुमचा शासक ग्रह असल्याने धनु राशीच्या विस्तीर्ण पलीकडे नाचत असल्याने तुमच्या उत्सुकतेला सीमा नाही. डिसेंबर 2024 नवीन अनुभव स्वीकारून आणि तुमच्या गटाशी उत्कट चर्चा करावी. तुमच्या संप्रेषण क्षेत्रातून शुक्राचे सुंदर संक्रमण तुमचे नैसर्गिक आकर्षण आणि बुद्धिमत्ता वाढवते, ज्यामुळे नेटवर्किंगच्या प्रयत्नांसाठी ही एक योग्य वेळ आहे. तुमचा लकी नंबर 3 आहे आणि तुमचा लकी कलर चमकदार पिवळा आहे. लक्षात ठेवा, या गतिशील महिन्यात लवचिकता आणि अनुकूलता हे तुमचे सहयोगी आहेत.